दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
माझा जीव गेला तरी चालेल, मात्र आता एक इंचही मागे हटणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. रायगडावरील माती कपाळी लावून मराठा आरक्षणाचा मसुदा विधानसभेत पारित होण्यासाठी 10 फेब्रुवारीपासून टोकाची लढाई सुरू होणार आहे. माझ्या अंगात ताकद नाही, माझा जीव जरी गेला तरी चालेल, मात्र मी या लढाईत कायद्याचा मसुदा पारित केल्याशिवाय एक इंचही मागे हटणार नाही, असा इशारा मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी श्रीगोंदा या ठिकाणी जाहीर सभेत दिलाय. श्रीगोंदा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं शहरातील आवटीवाडीच्या मैदानावर शुक्रवारी संध्याकाळी जरांगे यांची जंगी सभा झाली. 70 वर्षानंतर मराठा समाज शांततेनं एकत्र आलाय, आरक्षणाचा कायदा झालाय आणि नगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील लोक एकत्र येत नाहीत. त्यांना पहा म्हणावं किती समाज लोटलाय. मराठे मुंबईला गेलेत आणि आरक्षण घेऊन आलेत आणि तेही ओबीसीतून आरक्षण घेतलंय. 63 लाख कुणबी नोंदी सापडल्यात. 2 कोटी मराठ्यांना आरक्षण मिळाल्यास जमा आहे. आपली लेकरं आपल्या ताकदीवर मोठी होतील. ग्रामीण भागात मराठा आणि ओबीसी समाज एका विचारानं राहतोय. त्यांचं नुकसान व्हावं अशी इच्छा नाही. मात्र त्यांचा नेता 3 वेळा मराठा आरक्षणाला आडवा आलाय. मी डाग पडलेल्या त्या मंत्र्याला मोजत नाही. आता विधानसभेत आडवा आला तर मी मंडल कमिशनला चॅलेंज देईल. ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षाच्या नेत्यानं त्यांना आवर घालावा, अन्यथा त्यांनाही त्याची किंमत मोजावी लागेल, असा टोला छगन भुजबळ यांचं नाव न घेता मनोज जरांगेंनी लगावला आहे.
नुसतं आरक्षण प्रश्न आपल्या समोर नाही मायबापाव, अनेक संकट आपल्या समोर आहे आणि ते संकट जर परतून लावायचे असले तरी एकजूट आपल्याला कायमस्वरूपी आता ठेवावी लागणार आहे. गनिमी कावा आपल्याला छत्रपतीने शिकवलं, त्याच्यात इतकी ताकद आहे. 75 वर्षात न मिळणारं आरक्षण मराठ्यांना मिळालंय, मिळणारे नाही मिळालं. आतापर्यंत 57 लाख नोंदी सापडल्या. रात्रीची अंदाजे आलेली माहिती आहे 63 लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या. एका नोंदीवरती 50 ते 100 जणांना लाभ मिळायला लागलाय. मराठ्याने शांत डोकं ठेवा आणि भानावर या. 70 वर्षात ज्यांनी आपल्याला मोठं होऊ दिलं नाही, आपण आपल्या ताकदीवरती आपले लेकरं मोठे करायला निघालो. आपल्या हातून उद्रेक व्हावा, आपल्या हातातून शांतता राहू नये असं अनेकांचं स्वप्न असू शकतं, ते पूर्ण नका होऊ देऊ. थोडं सावध राहा. सगळ्यांचे षडयंत्र मराठ्यांनी आता मोडून टाकलेले.
मराठा ओबीसी आरक्षणात गेलाय. त्या 57 लाख नोंदीच्या माध्यमातून 5 जरी लोकांना लाभ मिळाला तरी 2 करोड मराठी आजच आरक्षणात गेले, 2 करोड. आणि आपण त्या नोंदीच्या माध्यमातून ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या गणगोतातील सोयऱ्यांना द्यायचं असा कायदा पारित करायला सरकारला लावला. प्रसंगी जीवाची बाजी लावायची, पण ह्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी आपल्याला करायची. माय बापा, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, आपले लेकर आपल्याला मोठं करायचं. या उपोषणात मला तुमच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची गरज आहे. तुमची एकजूट फुटू देऊ नका, ताकदीनं साथ द्या आणि आमरण उपोषणाच्या पाठीशी उभा राहा. आपल्या अहमदनगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी या कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी घर ना घर पिंजून काढा. मराठी शांततेत पुन्हा एकदा एकत्र करा. आपली एकी बघून सरकारनं धसकाच घेतला पाहिजे आणि या कायद्याची अंमलबजावणी नीट केली पाहिजे, त्याशिवाय आता मागं हटायचं नाही. कोणी किती आडवा येऊ द्या, पण या कायद्याची अंमलबजावणी करायची म्हणजे करायची. त्यासाठी आपण आमरण उपोषण उद्या पुकारलंय. ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या 10 वाजता बैठक केली आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी शांततेच्या आंदोलनाची तयारी करा, शांततेत रॅल्या करा. कुठेही गालबोट नाही लागला पाहिजे ही जबाबदारी तुमच्याकडे. कारण हे शांततेचं युद्ध पेलणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. या शांततेच्या आंदोलनामुळे 70 वर्षात मराठ्यांच्या वाट्याला जे येत नव्हतं, मराठ्यांच्या नशिबातलं जे हिसकून घेतलं होतं, ते या शांततेच्या आंदोलनानं पुन्हा मराठ्यांना मिळवून दिलंय. आपल्याला हे आरक्षण मिळवायचं. जाता जाता तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, एकजूट फुटू देऊ नका, राजकारण्यांच्या डाव त्यांना साधू देऊ नका, जातीपेक्षा मोठं पक्षाच्या नेत्याला मानू नका, स्वतःच्या लेकरासाठी लढायचं शिका, आपले लेकरं मोठे करा, तुम्हाला कोणापुढं हात पसरायची गरज पडणार नाही. तुम्हाला जाता जाता शब्द देतो, माझा जीव जरी गेला तरी पुन्हा एकदा मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंचही मागे सरकणार नाही.
15 फेब्रुवारीला विधानसभेचं एक दिवसीय विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावलं असून तुमच्या आमदारांना फोन करा, मराठा समाजाची बाजू लावून धरण्यास सांगा. त्या दिवशी टीव्ही समोर बसा आणि मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या मंत्री आमदारांना पुन्हा दारातही उभं करू नका, असा सल्ला यावेळी जरांगे यांनी सकल मराठा समाजाला दिला आहे.
आणि सगळ्या सोयऱ्यांचे रूपांतर कायद्यात करून त्याची अंमलबजावणी करा.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.